कटरा इथं सेहेचाळीस हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या अनेक विकास प्रकल्पांची पायाभरणी, उद्घाटन आणि राष्ट्रार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होत आहे. श्री माता वैष्णोदेवी कटरा ते श्रीनगर अशा दोन वंदे भारत एक्सप्रेस गाड्यांना पंतप्रधानांनी हिरवा झेंडा दाखवला. राष्ट्रीय महामार्ग सातशे एक वरील रफियाबाद ते कुपवाडापर्यंतच्या रस्ता रुंदीकरण प्रकल्पाची तसंच राष्ट्रीय महामार्ग चारशे चव्वेचाळीस वरील शोपिया बाह्यवळण रस्त्याच्या बांधकामाची पायाभरणी देखील पंतप्रधान करणार आहेत. एक हजार नऊशे बावन्न कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाचा हा प्रकल्प आहे. श्रीनगरमधील राष्ट्रीय महामार्ग एक वरील संग्राम जंक्शन आणि राष्ट्रीय महामार्ग चव्वेचाळीस वरील बेमिना जंक्शन इथं दोन उड्डाणपूल प्रकल्पांचं उद्घाटन देखील ते करणार आहेत. या प्रकल्पांमुळे वाहतूक कोंडी कमी व्हायला मदत होईल. पंतप्रधान कटरा इथं तीनशे पन्नास कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या श्री माता वैष्णोदेवी वैद्यकीय उत्कृष्टता संस्थेची पायाभरणी देखील करतील. हे रियासी जिल्ह्यातलं पहिलं वैद्यकीय महाविद्यालय असेल, जे या प्रदेशातील आरोग्यसेवेच्या पायाभूत सुविधांमध्ये मोठं योगदान देणारं ठरणार आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं गेल्या